Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. शहरातील संत मीरा पब्लिक स्कूल येथे दरवर्षीप्रमाणे वार्षिक शाळा अंतर्गत क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रीडा सप्ताहामध्ये वेगवेगळे वैयक्तिक आणि सांघिक खेळ घेतले जातात. यामध्ये नर्सरी ते यू के जीसाठी balloon blast, biscuit eating, running, संगीत खुर्ची आणि इयत्ता पहिली ते दहावीसाठी lemon and spoon, musical chair, balloon blast आणि book balance, slow cycle, long jump, sack jump इत्यादी वैयक्तिक, तर खो खो, कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, रस्सीखेच इत्यादी सांघिक खेळ घेतले जाणार आहेत. या क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन मेजर महावीर तनपुरे, सहदेव गिरवले, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य ॲडव्होकेट अनिकेत काशीद, ॲडव्होकेट पृथ्वीराज सद्दीवाल, हनुमंत विटकर, माजी नगरसेवक रत्नकांत शिंदे, महादेवी विटकर, दीपाली मोरे, पंजाब घाडगे, दुर्गाप्पा पवार, रणजित रोहिटे, मेघा खैरे, कृषी विद्यालय डोणजेचे प्राचार्य अशोक राठोड, सावित्रीबाई औद्योगिक प्रशिक्षण संस्थाचे प्राचार्य प्रसाद अंधारे आणि प्राचार्य संतोष भांडवलकर यांच्या हस्ते करण्यात आले. संविधान दिन साजरा करून उद्घाटनाप्रसंगी सुरुवातीला प्रत्येक गटाला हाऊस मान्यवरांच्या हस्ते सन्मानपूर्वक झेंडा वाटप करून फ्लॅग सेरेमनी साजरा करण्यात आला. त्यानंतर शाळेतून जे विद्यार्थी विभागीय आणि राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेसाठी निवड झालेले आहेत त्यांना मान्यवरांच्या हस्ते ज्योत देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांना खेळ भावनेची शपथ देऊन क्रीडा स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. या क्रीडा स्पर्धेसाठी संस्था अध्यक्ष डॉक्टर प्रतापसिंह पाटील, आमदार तथा उपाध्यक्ष डॉक्टर राहुल पाटील, सचिव डॉक्टर उदयसिंह पाटील आणि संचालक डॉक्टर शिल्पा पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख माधुरी नांगरे यांनी केले. हा क्रीडा सप्ताह क्रीडा प्रमुख पंकज रणदिवे, सुमित कोकाटे, सुमया शेख, सोनाली क्षीरसागर, अश्विनी बामणकर आणि रोहिणी कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली घेतला जाणार आहे. यावेळी सर्व शिक्षक आणि कर्मचारी यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.